35-40 वर्षे बाप काय करत होता? काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवीला मतदान करणार नाहीत नागरिक. रस्ते बघून धडगाम व अक्कलकुवात काँग्रेस उमेदवार पिछाडीवर. शहादा नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. तालुकानुसार विचार केला तर धडगामहून चुलवड वाया अक्कलकुवा जाणारा मुख्य रस्ता माजी आदिवासी विकास मंत्री तथा अक्राणी अक्कलकुवाचे विद्यमान आमदार के.सी. पाडवी यांच्या असली या गावाकडे अस्तंभाकडे जाणारा रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता असा सवाल उपस्थित केला जात आहे. धडगाव ते दाब पर्यंत हा रस्ता खूपच खराब झाला आहे. धडगावहून चुलवड कालीबेल दाब अक्कलकुवा या गावी जाण्यासाठी प्रवासी जर्ली मार्गाचा वापर करतात, परंतु जर्ली येथील पुलावरील लोखंडवर उखडून आले आहे. पूल कधीही कोसळून नदीत वाहून जाईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. म्हणून लोक जर्ली मार्गाचा वापर न करता धडगामहून राडीकलम मार्गे चुलवड कालीबेल दाब व अक्कलकुवा येथे जात आहेत. रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी येथील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे लोकात संताप निर्माण झाला आहे. खड्डे चुकवून गाडी काढताना अपघात होत असून प्रवाशांना दुखापत होत आहे व गाड्यांचेही प्रचंड नुकसान होत आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. हा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स धडगाव शाखेने घंटानाद आंदोलनही केले होते. स्वतः श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवले. शहादा तालुक्याचा विचार केला तर शहाद्याहून म्हसाव दराकडे जाणारा रस्ता खूपच खराब झालेला आहे. सरकार व ठेकेदार दुरुस्तीचे ढोंग करत आहेत. वर्ष जास्त झाले तरी हा रस्ता काय दुरुस्त होईना. प्रवाशी व वाहनधारक या रस्त्यावरून प्रवास करताना हैराण झाले आहेत. अनेकांचे अपघात झाले आहेत, तरी लोकप्रतिनिधी व प्रशासन याकडे लक्ष देत नाहीत. तळोदा तालुक्याचा विचार केला तर शहादाहून तळोदाला जाणारा मुख्य रस्ता खड्डेमय आहे. वर्षानुवर्ष हा रस्ता सुद्धा दुर्लक्षित आहे. खेडेगावातील रस्त्यांची दुरवस्था आहे. अक्कलकुवा तालुक्याचा विचार केला तर रस्त्यांची भयानक अवस्था आहे. अजूनही काही गावात जायला रस्ताच नाही. तळोदाहून अक्कलकुवाला जाणारा रस्तासुद्धा खड्डेमय आहे.
35-40 वर्षे आमदार राहून के.सी. पाडवी यांनी स्वतःच्या गावाचा रस्ता बनवला नाही, बाप काय करत होता? म्हणून के.सी. पाडवीच्या मुलाला काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवीला आम्ही मतदान करणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया कालीबेल येथील नागरिकांनी दिली आहे.